जर भजन करणार नाहीत महाराज, तर याचं जीवन कसं आहे? पशुच्या समान आहे. मी सांगितलं, पशुचं महाराज काहीतरी कमी पडतं, आपलं तरी काही कधी कमी पडलंच पाहिजे महाराज. हा, जिवंतपणी हा काहीतरी बोललाच पाहिजे. अरे महाराज, सर्व इंद्रियातून भगवंताची भक्ती जो जीव करतो ना, त्याचं नाव जीव आहे, त्याचं नाव मानव आहे. तुकडोजी महाराजाला माणूस नाही भेटला, माणूस द्या माझं माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला पण माणूस दिसला नाही. मग कशासाठी महाराज? तुमच्या आमच्यासारखे महाराज, ज्याला ज्ञान नाही, अज्ञानी जीवाला ज्ञानी बनवण्याकरता महाराज माणूस पाहिजे होता. आमचे गुलाम महाराज वन वन फिरायचे, सुंदर रूप व त्यांची बैठक म्हटले की सुंदर, बाबांची गुच्छी, बाबांची केस असे कुरळे कुरळे, हो. म्हणजे बाबांचं नाव घेतलं की बाबांचा फोटो समोर येतो. सुंदर असं माझं या वडाळीच्या कार्यक्रमातून काटेला येण्याचं माझे व्ययी आहेत अकोटला. म्हणजे महाराज काटेला चला म्हटलं, येऊ, पुष्कळ दिवस झाले माझं डायरेक्ट फेस टू फेस. ओ संतांनी आपल्याला बोलवावं आणि आपण संतांकडे जावं, याच्यामधला एकच आहे, जोपर्यंत संतांची कृपा होत नाहीत महाराज तोपर्यंत ते शरीररूपी इमारत पडा येत नाही. ज्याच्यावर संतांची कृपा झाली, हा संतांचा पत्ता आहे. देवाला जर महाराज तुम्हाला मिळवून द्यायचं काम जर कोण करत असेल त्याचं नाव आहे संत. तुम्ही चांगल्या मार्गाने चाला, तुमच्या जीवनामध्ये अनेक सुख दुःख येतील, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. कभी धूप तो कभी छाव. काल मस्त उघड होतं बाबाजी, थंड थंड होतं, कसं वाटे मस्त बाबाजीचं कीर्तन येशी होतं महाराज. आज कसं वाटते मावशी? कभी धूप तो कभी छाव महाराज जीवनामध्ये येणार आहे. सुख दुःख दोनों जीव धर्म इनसे निवृत्त होना है, सदा आत्मा आनंद की मस्ती पल पल में अनुभवना है. जीवनामध्ये सुख येतील दुःख येतील महाराज, ही जीवनाची दशा आहे, चालूच राहणार आहे, पण त्याच्याकडे न लक्ष देता सांगतात, दुःख में सुमिरन सब कोई करे, सुख में करे ना कोई, सुख में सुमिरन करे तो दुःख काय का होय. आम्ही कशात करतो, देवा बाबा जमू द्या बाबा, पोरीचं लग्न, पोरगी लय मोठी झाली, पोरगा लय मोठा झाला, त्याला नोकरी लागत नाही, लग्नाचा योग येत नाही, बाबा फक्त लग्न जुळू दे जा. इकडून तिकडून लग्न जुळलं, लग्न झालं महाराज, 2-3 वर्ष नाही झालेत, देवा काहीतरी माझ्यावर बोक्या काय असेल तो असेल तेवढं देऊन टाका. म्हणजे मनुष्याच्या ज्या मागण्या आहेत महाराज या कधी पूर्ण होत नाही. हा मागतच राहतो, मागतच राहतो, मागतच राहतो, पण संत देत राहतात. देव देते, देव देते, देव सगळ्याले सारखं देते, ज्याले गवसल तो घेते, ज्याले नाही गवसल त्याच्या जवळच नेते. ठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
इतरांमध्ये नाही, मनुष्यामध्ये सुद्धा नाहीत ना. बाप आपल्या पोराला आपल्यासारखं करतच नाही. घरची आई म्हणतात, हो देऊन द्या ना त्याच्याकडे व्यवहार, आता मोठा झाला ना तो, लग्न झालं ना त्याला, दोन मुलं झाले ना, म्हणजे थांबून जाय, सध्या नाही, माझं मन नाही करत नाही करता डुबलो तो काय करा, एवढा मोठा धंदा आहे, एवढी मोठी शेती आहे. वडील सुद्धा महाराज आपल्या बरोबरीचं पोराला करू शकत नाही. पण संतांचं असं आपणा सारखे करती तात्काळ, नाही काळ वेळ तयार, आपल्यासारखे करतात महाराज. मी विचारलं, मी बाबांच्या <clears throat> बहीण आहे, भाऊ आहे, भाचा आहे, माझे शब्द नाही आहेत. आम्ही बाबाजीला पहिले पागलच समजो, बयाड आहेत म्हणून. बरोबरच आहेत ना, संत बयाडच राहतात, संतांनी बयाडच राहो हो. पण महाराज वरून बयाड दिसतात महाराज, पण आतून विरक्त राहतात. विधि है जिनकी मस्त तिथि है, अंतर्मुख में सदा मगन है, अजान बाबू पद्मा कुंज अलक्ष्य मुद्रा जिनकी, आरती करो संतन की. हा, म्हणजे महाराज दिसायला तुम्हाला विधी आहेत, पण ते देहातीत आहेत महाराज, तुमच्या वेगळे आहेत. तुम्हाला तुमच्या कुटुंबाची फिकर आहे, चार दिवाळीच्या मधला, दिवाळीच्या मधला तुमचा संसार आहे. पण संतांचा संसार कसा पाहिजे? अवघाची संसार
सुखाचा करीना, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक. अवघाची संसार सुखाचा करीना, आनंदे भरीन तिन्ही लोक.